संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकारांचे संरक्षण करावे असे निखिल साळुंके यांचे उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल अश्विनी सखाराम कनिचे यांना निवेदन. देशाच्या संविधानाने नागरिकांना अनेक प्रकारचे अधिकार दिले असून प्रशासनातील उणिवा दाखवून देण्याकरिता शांततेच्या मार्गाने उपोषण करणे हा एक अधिकार आहे. शासनाचे अधि अनेक अधिनियम, निर्णय, परिपत्रक, आदेश हे लोकांना न्याय देण्याकरिता असताना महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांचा मनमानी कारभार करत आहेत. याविरुद्ध चिखली येथील निखिल नम्रता बाळकृष्ण साळुंखे यांनी महसूल दिनादिवशीच एक ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय शिराळा येथे उपोषण केले होते. सदर उपोषणास शिराळा तालुक्यातील अनेक शेतकरी वर्ग, अनेक सामाजिक संघटना, राजकीय नेते, लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू यांनी भेट देऊन आपला पाठिंबा दिला होता. उपोषणामागची भूमिका समजून घेतली होती. मात्र महसूल प्रशासनाच्या वतीने शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांनी कार्यालयीन वेळेत उपोषणास भेट देऊन प्रशासनाच्या वतीने आपली भूमिका किंवा उपोषण स्थगित करण्याविषयी विनंती करण्यात आली नाही. सदर बाब ही भारतीय संविधान व लोकसेवक या पदाला न्याय देणारी नाही. प्रशासनाकडून उपोषणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून उपोषण मोडीत काढणे ही बाब संविधानाने दिलेल्या अधिकाराची पायमल्ली करण्याएवढी गंभीर आहे. एक दिवस असा येईल की जनता प्रशासनाला आणि अधिकाऱ्यांना माफ करणार नाही. याबाबत निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर स्नेहल अश्विनी सखाराम कनिचे यांना त्यांच्या दालनात जिल्हाधिकारी कार्यालयात सांगली येथे भेटून निवेदन देण्यात आले. निवेदनात संविधानाने दिलेल्या अधिकारांचे संरक्षण करण्याविषयी विनंती करण्यात आली आहे. यावेळी माधवराव नाईक, शशिकांत चौगले, दीपक साळुंके, अमर गायकवाड, अनिल साळुंके उपस्थित होते. Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.